आता आम्ही आलोय स्पेशल चुलीवरचा वडापाव खायला. खूप गर्दी आहे आतमध्ये, त्यामुळे आम्ही जरा वेळ बाहेर थांबतोय.
हा चालायला लागला फुल.
खूप गर्दी झाली आता इकडे.
जा पुढे, जा पुढे, जपतो नको. मुंबईला गेले अशोक भाडीक ना, भाडीक कोणाचे ना, मुंबईला गेले. <laughs> घरात तुझं असं डायबिटीज गाडी चार ठेव, तुम्ही एक पाच ठेव.
एक काम करा, मला पाच द्या.
हो.
पाच वडापाव आणि दोन वडा उसळ द्या.
थांबा थांबा, दोन मिनिटं, तुम्ही दोन मिनिटं थांबा. मिळणार मिळणार मिळणार. तुम्ही अजून खाताय ना, तुझं मिळणार तुम्हाला, मिळणार.
आता मी खाऊन बघते.
बरं माहिती लोकांना.
ही कैरी आहे ना, ही कैरीची चटणी आहे वाटतं. कैरी आणि दही, दही चटणी.
दही दही चटणी.
हा नव्हती ही पण नव्हती त्या दिवशी.
ती त्या दिवशी नव्हती. संध्याकाळ आली ना, संध्याकाळी संपते चार वाजता. हा हा हा.
हा
ठीक आहे अशोक भाऊ,
हा
हा घ्या.
गरम आहे एकदम. बघ वाफ बघ केवढी निघतीये बघ.
डायबिटीज बरोबर चांगला उलट.
चार तरी व्हिडिओ जमले पाहिजे.
डायबिटीज बरोबर चांगला शब्द आणि आमचा बडा संपा नाही मग.
हम्म
मग
वा, चटणी एक नंबर आहे. खूप भारी आहे ही वाली कैरीची चटणी, फर्स्ट क्लास. जाम भारी लागते. आणि लसणाची ही चटणी पण खूप मस्त आहे. वा, मजा आ गया. आता आम्ही लाटवण फाट्याला आलोय. इथे फणस आणि कोकण मेवा दिसतोय.
कंडक्टर असून सुद्धा बिझनेस चालू होता. हा, हा, हा.
हे चारशे रुपये. मसाला काजू कसे आहे?
हो, हो.
दोनशे वीसला पावशेर.
दोनशे वीस ला पाव. आणि हे
हे एकशे सत्तर रुपयाला पावशेर.
अं, आहे बजेटच्या बाहेर आहे, कोकमच आहे.
अच्छा आमसूल
हम्म, हम्म.
काय मँगो सरबत, कोकम आगळ.
आणि खरं मुळात तुम्हाला खरं सांगू का, मला म्हणजे कशी संगत चा- चांगली मिळाली.
कोकम आगळ कसं?
हा, आणि आम्ही काही शून्यातून निर्माण केलंय,
कोकम आगळ बसतं एकशे चाळीस रुपयाला एक लिटर.
हा
एक लिटरचा ब कॅन घेतला तर दहा रुपये डिस्काउंट.
कुणाचं आम्हाला हे नाहीये, योगदान नाही, वडिलांचं काय प्रॉपर्टी असा काय प्रकार नाही.
अच्छा, बुंदी लाडू, काळी मिरी आहे ही. हे काय आहे? हे काय आहे?
हे जर्दाळू आहे, ते आपल्या इथे नाही होत, ते आपण सॅम्पल म्हणून ठेवलेलं.
ही ताकातली मिरची. हा, आवळा पेठा. हो, हेच आहे आवळा पेठा. साताऱ्यावरून आले ते. बापरे. गोंदवले. हा, सगळे फणस उचलतायत.
नाही नाही, सगळे पुस्तक एकाच गावचे आहेत सगळे.
अच्छा, एकाच गावातले आहेत सगळे. मग एवढे फणस घेऊन जाऊन करणार काय?
हा, घरी खायला.
एवढ अच्छा, एन्जॉय.
करतात नाही बघा, हे युट्यूब चॅनल आहे ना यांचं.
ही काढा सगळी.
मग ते काढतात ना.
हे सगळे फणस घ्यायला मारामारी चालू आहे भावामध्ये. भाव भाव काय करायचा त्यामध्ये.
युट्यूबला येईल, युट्यूबला.
कशात थांबली या? ए चला, हा अजून घरी आहेत का?
बायाचं नाही ठरलं का?
वायफाय काय ऑनलाईन करा.
एका
बोल की.
हा फणस, हा खालचा फणस.
थांब थांब. हम्म, हे एक पाकिट. हा त्यांचा नंबर इन केस जर कोणाला घ्यायचं असेल तर. शंभर रुपयाला हा फणस घेतलाय आम्ही. काल पुण्यात पाऊस पडला त्यामुळे इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इथे तुम्ही बघू शकता की काळे काळे ढग तिथपर्यंत अगदी दिसतायत. बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय. हा बघा, दिसणार नाही मे बी तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण पडतोय बारीक बारीक. ढग आले तिथे वरती. हा आहे हायवे विसापूरचा आणि विसापूरलाच इथे आहे फडके हाऊस. सो इकडे तुम्हाला दोन गोष्टी मिळतील. एकतर होमस्टेची सुविधा सुद्धा इथे आहे आणि दुसरं म्हणजे इथे श्री स्वामी भोजनालय आहे जे प्युअर व्हेज आहे. सो जर तुम्ही ह्या रोडनी जाताय पुढे दापोलीकडे आणि तुम्हाला घरगुती जेवण किंवा नाश्ता हवा आहे तर तुम्ही इथे येऊ शकता. त्याच सोबत इकडे मैत्रिणींचं माहेरघर असं सुरू केलेलं आहे. याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. आधी मी तुम्हाला घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. आता आपण आत जाऊया. हे इथे काजूचं झाड आहे एंट्रन्सलाच. इथे पार्किंग करता भरपूर जागा आहे. इथे आंब्याचं झाड आहे समोर. हे इथे कापसाचं लावलेलं आहे. इकडे पपईचं झाड आहे. हे बघा, भरपूर पपई लागलेल्या आहेत इथे वरती. सगळ्या कच्च्या आहेत पण. त्यातल्या काही पपया इथे खाली तोडून ठेवलेल्या आहेत. हे इथे कापसाचं झाड आहे. बघा, कापूस लागलाय. अच्छा, लिंबू पण आहे का? हे बघा कापूस, असा हा कापूस लागलाय, भरपूर कापूस लागलाय. श्री स्वामी भोजनालय, घरगुती नाश्ता तुम्हाला मिळेल आणि जेवण सुद्धा मिळेल.
इथे वेगवेगळी झाडं लावलेली आहेत, ती तुम्हाला दाखवूया. सो सगळ्यात आधी हे हे आहे पेरूचं झाड. आत्ताच आम्ही जो पेरू खाल्ला ना तो ह्याच झाडाचा होता. आता सगळे पेरू काढलेले आहेत, त्यामुळे इथे आहे कच्चा. झूम कर झूम. छान गोड होता आणि पेरू. आता ह्या बाजूला जाऊया. मगाशी मी पोह्यांकरता इकडे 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 मगाशी मी पोह्यांकरता जो कढीपत्ता काढला तो इथून.
हे बघ.
चला पुढे जाऊया. व्हिडिओ शूट करताना गाड्यांचा खूप आवाज येत होता आणि प्रचंड ऊन होतं, त्यामुळे गरम पण खूप होत होतं. म्हणून आम्ही ठरवलं की हा व्हिडिओ इथेच स्टॉप करूया आणि उरलेला व्हिडिओ संध्याकाळी शूट करूया.
लाल माठ ह्या.
हो, हा लाल माठ आहे. वा,
अनंताचं झाड आहे.
अनंताचं झाड, अनंताची फुलं मस्त असतात हा.
अनंताची फुलं फक्त गणपतीला येतात. साधारणतः महिनाभर त्याचा बहर असतो.
हम्म.
गणपतीला फुलं जास्ती आवडतात म्हणून गणपतीला ते फुल येतं.
हो,
तूर आहे, तुरीची शेंग.
तुरीची शेंग.
हे कणेरीचं झाड आहे.
कणेरी म्हणजे?
कणेरी म्हणजे तो अशी गुलाबी कलरची लाल फुलं येतात, ती पण गणपतीला आवडतात आणि शोला चांगले आहेत.
अच्छा, त्यामुळे गणपतीतच.
ही गुरं ढोरं खात नाहीत म्हणून ही साईडला अशी लावून घे- घेतलेली आहेत.
हा, ते महत्वाचं.
ती सगळी येत.
बर.
ही बिट्टीसारखी पिवळी फुलं येतात त्या झा- दोन्ही झाडाला.
हम्म हम्म
पिवळा कलरचा काजू आहे, एवढा मोठा काजू होतो आणि त्याची बी पण मोठी असते.
हम्म
वेंगुर्ला फोर.
वेंगुर्ला. चला आता तिकडे जाऊया आपण.
वांग्याची रोपं इथून दाखव,
हो
हे जांबाचं दाखव.
हो. आता सकाळी शूट केलेली या झाडाची क्लिप पुन्हा तुम्हाला दाखवते.
दिसले दिसले.
कुठे? हा
खाल्लाय जाम कोणीतरी, पक्ष्यांनी खाल्लाय.
हा, पक्ष्यांनी खाल्लाय. दोन दोन होते म्हणाले काका, एकच दिसतोय मला.
एक खाल्ला असेल पक्ष्यांनी, पाडला असेल खाली.
हा, चल आता तिथे वांग्याचं दाखवूया. इकडे या.
हे बघ, हा अजून एक आंबा आहे.
हा, हा अजून एक आंबा आहे. या इकडे. आता तुम्हाला आम्ही वांगी दाखवतो. हे आहे वांग्याचं झाड. इथे छोटी छोटी फुलं आलेली आहेत. इथे होतं ना हे बघ, हे बघ, इथे लाग नाही रे, हे फळ.
हे काय वांग, हे बघ.
हा, हे बघा. हे चल वांग नाहीये, हे फुलं आहेत. वांग असे खाली लटकतात, वर थोडी येतात. आलं नाही अजून वांग, फुलं आली आहेत ती वांग्याला. वांग्याचं फळ यायचं अजून.
घरगुती भेंडी बघा,
अरे हो, इथे पण आली आहे. ही काय, इथे पण आहे भेंडी.
घरगुती भेंडी
भेंडी येते, भेंडी इथे पण येत आहेत दोन चार छोटे छोटे.
दोन चार दोन चार दिवसाला मिळतात आम्हाला. त्याच्यामुळे भाजीचा
हे आहेत सनफ्लावर. मस्त आहे ना? जेव्हा भरपूर फुलं येतील तेव्हा किती छान दिसेल. दाखव सनफ्लावर. कुठे आहे रे? इकडे वाटलं वाटतं वांग्याचं.
कोणता आहे रे वांग्याचा विचार?
इथे कुठेतरी वांगा आलाय बघ.
हे बघा इथे,
ते वांगा आले ते दाखव रे.
हे बघा, हे बघ,
अरे बापरे, ते मोठं.
अय्या तिकडे जर मोठं आहे.
अजून एक आहे.
हे बघा इथे एक छोट आहे आणि इथे मस्त मोठं आलंय वांग. दाखव रे इथून,
हे बघ, हे
इथून दाखव.
हे बघा, हे एक आहे. इथे एक छोटस आलेलं आहे.
छोट आहे, मस्त आहे.
लाल भोपळ्याला फुलं पडायला सुरुवात झाली. लाल भोपळा फुलं आलेत बघा.
हे बघा इथे पण आली, इथे पण आहेत फुलं,
हे काय, हे काय, हे काहीतरी आलंय बघा इथे.
इथे फुलं आहेत बघ आलेली,
हे काय आहे?
ते फुलं आहेत ती.
फुलं आहेत ती फुलं. आता फळ येणार,
हे बघ, हे असं फुल येतं. हे बघ पिवळा. आता हे धरणार भोपळा.
भोपळा धरणार. हो, भरपूर आहेत त्याला फुलं.
आणि हे बघा कलिंगड इथे.
अरे छोट कलिंगड. थांबा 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 थांबा.
आहे बघ घेवड्याची शेंगा.
हा घेवडा आलेला आहे. त्या घेवड्याच्या शेंगा आहेत.
नमस्कार, मी सुचित्रा फडके. मी मैत्रिणींचं माहेर घर हे आपलं घर आहे. त्या घरामध्ये मी तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अगदी तुमच्या आईकडे गेल्यानंतर आई जशी सेवा करते तुमची, तशी मी सगळी तुमची सेवा करते. तुमच्या आवडीचं जेवण खाण खायला प्यायला घालते, तुमच्या डोक्याला तेल लावून देते, शिककाई लावून देते, त्याच्यानंतर उटणं लावते तुमच्या अंगाला. शिवाय जाताना तुमची ओटी भरते, कासारबाईला बोलून बांगड्या भरते आणि जाताना रिकाम्या हाताने माहेरवाशीण जाऊ नये म्हणून बरोबर खाऊ सुद्धा देते. असं म्हणजे जेवढं मला जमेल तेवढी माहेरवाशिणींची मी एखाद्या आईसारखी सेवा करते. आणि आपला इथला राहण्याचा दर आहे पंधराशे रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन नाश्ता, दोन चहा, दोन वेळा जेवण, राहण्याची सोय सगळं होईल. आणि मैत्रिणींनी मैत्रिणीबरोबर त्यांची फॅमिली आणली तरी चालेल, परंतु हे सगळं शुद्ध शाकाहारी आपल्याला जेवण मिळणार आहे इथे. माझा नंबर आहे nine three seven two four five four five seven six.
याआधी मी दापोलीचे तीन व्हिडिओज माझ्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केले आहेत आणि हा चौथा व्हिडिओ अपलोड करून माझी दापोली सिरीज मी इथेच संपवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला सुद्धा नक्की क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच एका छान नवीन व्हिडिओमध्ये.